एप्रिल महिन्यात शुक्र बुधाच्या युतीनं लक्ष्मी नारायण राजयोग घडणार आहे. त्यामुळे काही राशींना मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. या योगामुळे 3 राशीच्या व्यक्तींना धनलाभासह सन्मान आणि प्रतिष्ठाही मिळू शकेल. जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक अंतरानं राशी परिवर्तन करत असतात. त्यामुळे काही राजयोग किंवा अशुभ योग निर्माण होतात. ग्रहांच्या स्थितीचा थेट परिणाम मानवी जीवनावर आणि पृथ्वीवर होत असतो. दरम्यान एका वर्षानंतर एप्रिल महिन्यामध्ये राजयोग तयार होणार आहे. बुध आणि शुक्रदेवाच्या युतीनं लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण होत आहे. अशा स्थितीत या राजयोगाचा सर्व राशींवर प्रभाव दिसून येईल. मात्र 3 राशींच्या व्यक्ती अशा आहेत ज्यांना विशेष लाभ होऊ शकतो. शिवाय या 3 राशींना अपार धनलाभ होण्याची शक्यताही आहे. त्यापैकी पहिली भाग्यवान रास आहे वृषभ रास. लक्ष्मीनारायण राजयोग वृषभ राशीसाठी अनुकूल ठरू शकतो. वृषभ राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायात मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. शिवाय वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकतं, म्हणजेच सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता वर्तविली जाते. याचबरोबर वृषभ राशीच्या व्यक्तींच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. तसेच वृषभ राशीच्या व्यक्ती जर अविवाहित असाल तर त्यांचं लग्न या काळात जमू शकतं. वडिलोपार्जित संपत्तीतूनही आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शिवाय या काळात वृषभ राशीच्या व्यक्तींचे जोडीदारासोबतचे नाते चांगले राहण्याचीही शक्यता आहे. त्यानंतर दुसरी भाग्यवान राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी लक्ष्मीनारायण राजयोग फायदेशीर ठरू शकतो. या काळात उत्पन्नाचे नवे नवे स्रोत निर्माण होऊ शकतात. आर्थिक स्थिती आधीपेक्षा अधिक चांगली होण्याचीही शक्यता आहे. शिवाय करिअर आणि व्यवसायाला नवा आयाम मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना विविध स्रोतांकडूनही पैसे मिळू शकतात. शिवाय वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या सुखसुविधांमध्ये वाढ होण्याचीही शक्यता आहे. या दरम्यान एखादं प्रलंबित सरकारी काम असेल तर नक्की पूर्ण होऊ शकतं. तिसरी रास आहे धनुरास. लक्ष्मीनारायण राजयोग धनुराशीच्या लोकांसाठी जणू वरदानच ठरू शकतो. यावेळी परदेशात जाण्याचे किंवा परदेशी कंपनीत नोकरी मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. धनुराशीच्या व्यक्तींना बढती आणि पगारवाढीचे लाभही मिळू शकतात. धनुराशीच्या व्यक्तींना मालमत्तेच्या वादाशी संबंधित प्रकरणांमध्ये सुद्धा यश मिळू शकतं. याचबरोबर इमारत किंवा वाहनांतून आनंद मिळण्याचीही शक्यता आहे. या काळात धनुराशीच्या व्यक्तींना एक नवीन डीलही मिळू शकेल, ज्यातून तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. याचबरोबर अडकलेले पैसे सुद्धा या काळात परत मिळू शकतात. एकंदरीतच एप्रिल महिन्यामध्ये लक्ष्मी नारायण राजयोग धनुराशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. समाजात धनुराशीच्या व्यक्तींची प्रतिष्ठा वाढण्याचीही शक्यता आहे.
तर अशा प्रकारे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजकुमार मानला जाणारा बुधग्रह हा 2 एप्रिल रोजी मेष राशीमध्ये वक्री मार्गक्रमण करणार आहे. तसेच यानंतर 9 एप्रिल रोजी वक्री स्थितीनेच मीन राशीत प्रवेश करेल. जेव्हा बुधग्रह मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा शुक्र आणि सूर्यासोबत त्याची युती होणार आहे. अशा स्थितीत मीन राशीत शुक्र आणि बुध यांच्या संयोगानं लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण होईल आणि सूर्य आणि बुध यांच्या संयोगानं बुधादित्य राजयोगही निर्माण होऊ शकतो, ज्याचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर दिसू शकेल. काही राशींच्या लोकांसाठी ही ग्रहांची स्थिती शुभफलदायी ठरेल, ज्यात या व्यक्तींना सन्मान आणि प्रतिष्ठाही मिळू शकेल. लक्ष्मीनारायण राजयोग आणि बुधादित्य राजयोगाच्या निर्मितीमुळे मीन राशीच्या व्यक्तींसाठीही चांगले दिवस सुरू होण्याची शक्यता आहे, कारण हा राजयोग मीन राशीच्या व्यक्तींच्या कर्मभावात तयार होणार आहे. त्यामुळे या काळात मीन राशीच्या व्यक्तींना नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. तर अशा या एप्रिल महिन्यामध्ये शुक्र बुधाच्या युतीनं तयार होणाऱ्या लक्ष्मीनारायण राजयोगाचा या विशेष राशींच्या व्यक्तींना लाभच लाभ होऊ शकतो, ज्यात वृषभ रास, वृश्चिक रास, धनु राशीच्या व्यक्तींचा समावेश आहे. शिवाय वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 100 वर्षांनी मीन राशीत लक्ष्मीनारायण आणि बुधादित्य राजयोग तयार होतोय. म्हणूनच मीन राशीच्या लोकांचंही अचानक नशीब पालटणार असल्याचं सांगितलं जात आहे. या भाग्यवान राशींपैकी तुमची रास कोणती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याही व्यतिरिक्त तुमच्या घरातील सदस्यांचे किंवा मित्रमैत्रिणींची यापैकी कोणती भाग्यवान राशी असेल तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.